75व्या अमृत महोत्सवानिमित्त गुळतुला व पुस्तकांची भेट. मोडणीमधील जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर निशिगंधाताई कोल्हे मॅडम यांच्या सासू व डॉक्टर प्रशांत कोल्हे यांच्या मातोश्री रंजना मारुती कोल्हे माळी यांचा 75वा अमृत महोत्सव मोडनिंब येथील हॉटेल कल्पतरू येथे मोठ्या आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. पाहुणे रावळे, आप्तेष्ट व मित्रपरिवारांच्या उपस्थितीत डॉक्टर कोल्हे यांच्या मातोश्री रंजना मारुती कोल्हे माळी यांचा 75वा अमृत महोत्सवानिमित्त त्यांची गुळतुला करण्यात आली व सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांना डॉक्टर कोल्हे दाम्पत्याकडून पुस्तके भेट देण्यात आली. आलेल्या नातेवाईकांनाही पुस्तके भेट स्वरूपात देण्यात आली. डॉक्टर कोल्हे यांच्याकडील पुस्तके व पाहुण्यांनी आणलेली पुस्तके यावेळी एकत्रपणे एका मोठ्या टेबलावर ठेवण्यात आली होती व ज्यांना जे पुस्तक आवडेल ते पुस्तक डॉक्टर कोल्हे यांच्या वतीनं भेट देण्यात आलं. हे या कार्यक्रमाचे विशेष होते. यामुळे वाचन संस्कृती वाढण्यास मदत होईल, असे मत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशिगंधाताई कोल्हे यांनी मांडले. मातोश्रींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांची गुळतुला करीत डॉक्टर कोल्हे दाम्पत्याकडून समाजापुढे एक आदर्श निर्माण झालेला आहे. यावेळी डॉक्टर यादव, ॲडव्होकेट मंजुषा विधाते, माजी सभापती रघुनाथ कोल्हे सर, रोपळे येथील माजी सरपंच नागनाथ माळी, माढा येथील कॉन्ट्रॅक्टर आदिनाथ माळी, डॉक्टर दळवी व डॉक्टर वागज, सातारा येथील विजय यादव, नगरचे संजीव विधाते, राजीव विधाते, बारामती येथील वैभव अन्सल, माळीनगरचे मनीष पांढरे व 4 ते 5 जिल्ह्यातील नातेवाईक उपस्थित होते. यावेळी भोजनाची उत्तम सोय करण्यात आली होती.